नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील सविस्तर आता पावसाचा अंदाज आपण घेणार आहोत. काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाला पोषक वातावरण सक्रिय झालेलं आहे. आज बऱ्याच ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली आहे. ज्या भागात पाऊस झालेला नाही आहे त्या भागात मुसळधार पावसाचे वातावरण पुढील काही तासात सक्रिय होतानाचा अंदाज दिसून येत आहे. तालुक्यासहित जिल्हे देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जणांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकली की रोजची रोज हवामानाचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकाच व्हिडिओत तुम्हाला तुमच्या तालुक्याचा, जिल्ह्याचा अंदाज आता पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर इकडे अहमदपूर, लातूर, परळी, परभणी, नांदेडचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस पुढील काही तासात सक्रिय होणार आहे. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या, विजांचा प्रभाव देखील या ठिकाणी राहणार आहे. तुमचा तालुका व जिल्हा कमेंट करून देखील नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत जर वातावरणात बदल झाला तर रिप्लाय देऊन देखील कळवले जाईल. तसेच बीड, माजलगावचा भाग असेल, या भागात देखील मुसळधार पावसाला वातावरण सक्रिय होतानाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रता पावसाची वाढत जाणार आहे. अहमदपूर, नांदेड जिल्हा असेल, परभणीचा भाग असेल, या ठिकाणी जोरदार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच इकडे पेठ, बार्शी असेल, जामखेड, बीडकर, माजलगावचा काही भाग असेल, या भागात देखील जोरदार पावसाला वातावरण सक्रिय होईल. मध्यम ते जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी राहील. विजांच्या कडकडाटासह जोरदार हजेरी लागणार आहे. त्यातली त्यात उमरखेडच्या काही भागात पाऊस चालू आहे, हिमायतनगरच्या काही भागात पाऊस चालू आहे, नांदेडमध्ये पाऊस चालू आहे. पाऊस चालू असेल तर शेतकरी मित्रांनो नक्की कळवा कमेंट करून. या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आहे. पुढील 1 ते 2 तासात अजून तीव्रता वाढून या ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. ही स्थिती लातूर जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळेल. आता जरी वातावरण नसलं तरी अचानकपणे हे वातावरण निर्माण होणार आहे, हे देखील लक्षात घ्या. तसेच इकडे सोलापूर, धाराशिव, तुळजापूर, पेठ, करमाळा, बार्शी, इंदापूर मध्यम ते जोरदार पाऊस याही ठिकाणी रात्रीला सक्रिय होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच दौंड, बारामती, जेजुरी, पुणेचा भाग असेल, या जिल्ह्यात देखील जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच सातारा, वडूज, पंढरपूर, विटा, कराडचा भाग असेल, सांगली, जत, कोल्हापूर या भागाचा विचार केला तर या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशी पावसाची शक्यता आहे. तीव्रता पावसाची अधिक राहण्याचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच बारामतीचा उत्तरेकडील भाग, इंदापूर, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, राहू, सासवड, पुणे, दौंडच्या भागात देखील जोरदार पाऊस राहील. लवासा, गोरेगावचा भाग असेल या ठिकाणी, तसेच पुणे जिल्हा, खोपोली, कसमत, चाकण, पेण, रोहाचा भाग असेल या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यात देखील जोरदार हजेरी लागेल. सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता तालुके जिल्हे पाहूयात. इगतपुरी, वाडा, पालघर, नाशिक जिल्हा असेल, वैजापूर तालुका असेल, मध्यम ते मुसळधार पाऊस राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर जोरदार पाऊस, गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर, देऊळगाव राजा, जालना, अंबडच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सिल्लोड, माहोरा, तालवेड, कन्नड, चाळीसगाव, पाचोरा 1 ते 2 तासात काही ठिकाणी अतिवृष्टीचे संकेत आहेत, त्यामुळे काळजी घ्या. खूप मुसळधार पाऊस राहणार आहे. पाचोरा, चाळीसगाव, एरंडोल, जळगावचा भाग असेल, अमळनेर, धुळे, होरपडाच्या भागात देखील अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय होईल. मध्यम ते जोरदार असा पाऊस बहुतांश भागात पाहायला मिळेल. अतिवृष्टीचे चान्सेस जळगाव जिल्ह्यातील काही भागात आहेत. तसेच धुळे, नंदुरबार, साक्रीचा भाग असेल, याही ठिकाणी आपल्याला सटाणा, मालेगावच्या भागाकडे देखील मुसळधार पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. तीव्रता पावसाची वाढत जाणार आहे. सतर्क राहा. एका तासातच पाऊस धुमाकूळ घालणार आहे. मनमाड, मालेगाव, अचलपूर, अमरावती, अकोला, कारंजा, खामगाव, चिखली, वाशिम, लोणार, जालन्याच्या भागात जोरदार पाऊस राहील. सिल्लोडपर्यंत पोषक वातावरण आहे. अमरावती, नागपूरच्या भागात देखील पोषक वातावरण राहील. नागपूर या ठिकाणचा थोडासा जोर आपल्याला कमी पाहायला मिळेल. तसेच इकडे वाणी, चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, वाशिमच्या भागात, लोणार भाग असेल, हिंगोलीचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी अतिशय मुसळधार देखील पाऊस पाहायला मिळू शकतो, त्यामुळे सतर्कच राहावे. सर्वात जास्त पावसाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, नाशिक या ठिकाणी अधिक जोर राहील. जळगावचा देखील समावेश आहे. अमरावती, अकोल्याचा देखील समावेश आहे. तसेच नांदेड जिल्हा देखील याच ठिकाणी येत आहे. सोलापूर जिल्ह्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते काही भागामध्ये पुन्हा एकदा जोरदार असं पावसाचं वातावरण सक्रिय होऊ शकतं. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे.